यवतमाळ जिल्ह्यातील पांढऱ्या सोन्यामुळे संपूर्ण राज्यात ओळख निर्माण झाली आहे. पण याच जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा दर्जेदार कापूस कमी भावाने खरेदी होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या राळेगाव तालुक्यातील स्वामी जिनिंगमध्ये जिनिंग मालक शेतकऱ्यांची अतोनात लूट करत असल्याची तक्रार परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. हर्राशीमध्ये 7390 असा भाव असताना स्वामी जिनिंगमध्ये याचे कापसाची किंमत 7200 प्रति क्विंटल मिळत असल्याने कापूस उत्पादक शेतकरी संतप्त झाले आहेत. हर्राशीमध्ये वेगळा व जिनिंगमध्ये कापूस खाली केल्यानंतर वेगळा भाव शेतकऱ्यांच्या कापसाला मिळत असल्याने अशा जिनिंग चालकावर बाजार समितीने कारवाई करून शेतकऱ्यांची लूट थांबवण्याची मागणी कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.
हर्रासमध्ये माझा कापूस 72, 73, 90 लागलेला आहे आणि स्वामी जिनिंगमध्ये माझा कापूस 72 लागलेला आहे. चांगल्या कापसाले भाव नाही आहे.
भाऊ, तुमचं गाव कोणतं आहे?
सावनेर.
तर हरासमध्ये का भाव लागला तुमचावाला?
73, 90.
आणि स्वामी जिनिंग राळेगाव येथे कापूस नेला असता तर गाडी खाली केल्यानंतर तुम्हाला का भाव दिला आहे?
72.
तुमच्या कापसामध्ये काही खराबी होती का?
काहीच नाही.
बोलून गेल तू.